तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या निरंतर सेवेसाठी मोफत फिरते वाहन ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज मागवणं ते देखील सुरू आहे. तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही देखील याचा ऑनलाईन अर्ज लवकरात लवकर करा. तर आज आपण पाहणार आहोत या योजनेचा ऑनलाईन अर्ज जो आहे तो कशा प्रकारे करायचा याची स्टेप बाय स्टेप माहिती, आणि ही माहिती असणार आहे PDFमध्ये, म्हणजे आपण जी माहिती पाहणार आहोत ती PDFमध्ये असणार आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. त्याआधी ह्या पोर्टलची लिंक असणार आहे https/register.mshfdc.co.in ही वेबसाईट याची असणार आहे. तर चला मग आता आपण जे आहे ती या योजनेविषयी जी अर्ज करण्याची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे त्याची ऑनलाईन लिखित माहिती जी आहे ती पाहणार आहोत. तर हा अर्ज भरण्याची 6 स्टेप्स जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील आणि हा अर्ज जो आहे तो 6 स्टेप्समध्ये भरला जाणार आहे. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस तुम्ही या पोर्टलवर जाल त्या पोर्टलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा, त्या पोर्टलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा चॅट पाहायला मिळेल की ज्याच्यामध्ये वैयक्तिक माहिती अशा प्रकारची तुम्हाला एक कप्पा दिसेल, रकाना दिसेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून द्यायचा आहे, त्याच्यानंतर आधार नंबर जो काही असेल तो तुम्हाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर UDID क्रमांक जो काही तुमचा असेल तो तुम्हाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढे या बटनावर तुम्हाला पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. तर या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला स्टेप 2 म्हणजेच हे तुम्ही पाहू शकता, स्टेप 2 म्हणजेच वैयक्तिक माहिती याचा एक चॅट ओपन होणार आहे, एक पेज ओपन होणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला लाभार्थ्याचे पहिले नाव, त्याच्यानंतर वडिलाचे किंवा पतीचे नाव, त्याच्यानंतर लाभार्थ्याचे आडनाव, त्याच्यानंतर आईचे पहिले नाव, त्याच्यानंतर आईचे पतीचे नाव, त्याच्यानंतर आईचे आडनाव आणि त्याच्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे, त्याच्यानंतर तुमचे वय किती असणार आहे ते टाकायचं आहे, तुमचं लिंग कोणतं आहे, पुरुष, स्त्री, ट्रान्सजेंडर किंवा इतर ते टाकायचं आहे, तुमचा रक्तगट जो काही असेल तो तुम्हाला टाकायचा आहे, तुमचं जात व प्रवर्ग कोणता आहे याच्यामध्ये ऑप्शन्स दिले जातील ते पाहून तुम्हाला तुमची जात व जी काही प्रवर्ग असेल तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र, तुमचं जे काही जात प्रमाणपत्र असेल ते येथे अपलोड करायचं आहे फोटो फाईल या प्रकारे. त्याच्यानंतर तुम्हाला वाहन प्रकार, तुम्हाला एक पेज ओपन होईल की ज्याच्यामध्ये तुम्हाला वाहन प्रकार निवडायचा आहे. ई कार्ट फॉर कार्गो, माल वाहतूकसाठी ई कार्ट हे ऑप्शन किंवा इतर तुम्हाला जे काही लागत असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती कशी आहे, तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, विधवा आहात, घटस्फोटित आहात याविषयीची माहिती याच्या खाली पर्याय दिलेले राहतात, तुम्हाला याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे. विवाहित असल्याचे जर तुम्ही विवाहित असाल तर त्यावेळेस पतीचे किंवा पत्नीचे पूर्ण नाव टाकायचे आहे. लाभार्थ्याच्या पालकाचे किंवा सहाय्यकाचे नाव, त्याच्यानंतर खालच्या रकान्यामध्ये लाभार्थ्याच्या पालकांचा सहाय्यकाचा मोबाईल क्रमांक, त्याच्यानंतर लाभार्थ्यासोबतचे नाते, तुम्ही आई वडील तुमचं नातं काय असेल ते टाकायचं आहे. शैक्षणिक तपशील, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तुम्ही कोणती म्हणजे शिक्षण पूर्ण केलेले आहे त्याविषयीची माहिती. त्याच्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल, ते असणार आहे स्टेप 3. त्याच्यामध्ये असणार आहे तुमचं ॲड्रेस म्हणजे तुमचा पत्ता, त्याच्यामध्ये अर्जदाराच्या निवासाचे तपशील म्हणजे सध्याचा पत्ता जो काय असेल तो, त्याच्यानंतर पिनकोड, त्याच्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात की नाही याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर आदिवासी प्रमाणपत्र, तुम्ही आदिवास करताय तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करावे लागेल. त्याच्यानंतर तुमचं राज्य कोणतं आहे ते अपलोड करावं लागेल आणि विभाग कोणता आहे तो देखील अपलोड करावा लागेल. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा तुम्हाला टाकावा लागेल, त्याच्यानंतर तुमचा तालुका, त्याच्यानंतर तुमचं गाव आणि कायमचा पत्ता व सध्याचा पत्ता सारखे आहेत का याविषयीची माहिती भरा. पत्ता पुरावा, तुमचा पत्ता पुरावा आधार कार्ड आणि बिलकुल दुसरे कोणतेही कार्ड तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर पत्ता पुरावा अपलोड करा आणि तुम्ही जर आधार कार्ड टाकले असेल तर तुमचा आधार कार्ड तुम्ही अपलोड करा. त्याच्यानंतर स्टेप 4 म्हणजे चौथी, त्याच्यामध्ये तुमच्या म्हणजे तुम्ही दिवंगत आहात त्याची माहिती, म्हणजेच काय की दिवंगताची माहिती, दिवंगताचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल ते तुम्ही अपलोड करा. त्याच्यानंतर आपल्याकडे UID क्रमांक आहे का त्याविषयीची माहिती असेल तर कायमचा UID त्याच्यावर क्लिक करा. दिव्यांगत्वाचे प्रमाण, तुमचं प्रमाण म्हणजे तुम्ही किती दिवंगत आहात, 40%, 50%, 60% तसा प्रकार येथे टाकून द्या. त्याच्यानंतर दिवंगत्वाचा प्रकार म्हणजे तुम्ही कशा प्रकारे दिवंगत आहात, येथे पूर्णत्व अंध अशा एक प्रकारचा एक प्रकार आहे, तुम्ही ज्या प्रकारचे असाल ते प्रकार येथे टाकून द्या. जन्मताच दिवंगत, तुम्हाला दिवंगत्व जन्मताच आलेलं आहे का त्याविषयीची माहिती होय किंवा नाही या स्वरूपात टाका. दिवंगत्वाचे क्षेत्र म्हणजे तुमच्या शरीरावर कुठे दिवंगत्व तुम्हाला आलेलं आहे त्याविषयीची माहिती टाकून देऊन तुम्हाला त्याच्यानंतर एक पाचवी स्टेप येणार आहे, ती म्हणजे एम्प्लॉयमेंट डिटेल्स म्हणजे रोजगाराची परिस्थिती, म्हणजे तुम्हाला रोजगार कशा प्रकारे आहे, रोजगाराची स्थिती कशी आहे, नोकरीला आहात का बेरोजगार आहात, तुम्ही जे काही असाल ते तुम्ही ऑप्शन टाकून द्या. आपण सरकारी कर्मचारी आहात का, तर येथे तुम्ही असाल तर टाका, नसाल तर नाही टाका. दारिद्र्य रेषेवरील माहिती तुमच्याकडे असेल तर तुम्ही ही पर्याय वाचून त्याविषयीची माहिती टाकू शकता. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न तुमचं किती आहे ते तुम्ही येथे टाकून द्या. त्याच्यानंतर स्टेप 6 येईल तुम्हाला, तेथे असेल ओळखीचा पुरावा. त्याच्यामध्ये सुरुवातीला ओळखीचं प्रमाणपत्र, तुम्ही आधार कार्ड अपलोड करा. त्याच्यानंतर जे काही तुम्ही प्रमाणपत्र सांगितलं आहे ओळखीचं तेच खाली तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केलेल्या फाईलचं नाव तुम्हाला येथे दाखवेल. ओळखपत्र काचा क्रमांक तुम्हाला येथे टाकावा लागेल. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे बँक तपशील, तुम्हाला बँक तपशील देखील टाकावं लागेल, खात्याचं नाव टाकावं लागेल, खात्याचा क्रमांक, त्याच्यानंतर बँकेचे नाव, त्याच्यानंतर IFSC code, शाखेचं नाव, शाखेचा कोड, त्याच्यानंतर कृपया बँक पासबुक पहिले पान अपलोड करा. तुमच्या बँक पासबुकचं पहिलं पान तुम्हाला इथे अपलोड करावं लागेल. कृपया बँक पासबुकचे पहिले पान अपलोड करा, येथे देखील डबल करावं लागेल. अपलोड केलेल्या फाईलचं नाव तुम्हाला दाखवेल. आपण कोणता व्यवसाय करायला आवडेल का त्याविषयीची माहिती येथे टाका. अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, तुमचा एक फोटो तुम्हाला अपलोड करावा लागेल आणि तुमची सही एका पेजवर करून त्याचा फोटो तुम्हाला अपलोड करावा लागेल. त्याच्यानंतर स्टेप 7 त्याच्यात आहे योजनेच्या सर्व अटी व शर्ती स्वीकारा. एक स्टेप तुम्हाला तिथे पूर्ण घोषणापत्र दिले जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही भरलेल्या माहितीनुसार तुमचे सर्व नावं येतील. तुम्ही पाहू शकता उदाहरणार्थ ते एक अशा प्रकारे घोषणापत्र तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर इथे असणार आहेत योजनेच्या अटी. या जर तुम्हाला सर्व मंजूर असतील तर येथे होय करून पुढे या बटनावरती क्लिक करा आणि योजनेच्या अटी व शर्ती मान्य असल्यास सोबत दिलेल्या बॉक्समध्ये मान्य असल्याबद्दलचा फॉर्म सबमिट करा. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून OTP तपासा की व्हेरिफिकेशन तुमचं झालं आहे की नाही. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येईल की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचं लिहिलेलं असेल, dear user your log in OTP is हे आहे. तो OTP आल्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक तपासून आलेला OTP टाकून OTP तपासा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा नोंदणी फॉर्म यशस्वी झाला की नाही याविषयीचा एक मेसेज तुम्हाला पाहायला मिळेल. तो मेसेज काही अशा प्रकारे असेल, तुमची नोंदणी यशस्वी झाली आहे, विषयक आवश्यक माहिती ईमेल आणि SMSद्वारे आपणास पाठवण्यात आलेली आहे, कृपया याविषयीची नोंद घ्यावी. अर्ज क्रमांक तुमचा दिला जाईल, मोबाईल क्रमांक दिला जाईल आणि तुमची नोंदणी इथेच पूर्ण झाली असं ग्राहीत धरले जाईल आणि तुम्ही देखील या योजनेसाठी जे आहे ते आता पात्र झाले आहात अशा प्रकारे गृहीत धरलं जाईल. तुमचा अर्ज जो आहे तो ऑनलाईन केला जाईल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.